मग आपला आखाजीचा उत्सव असेल किंवा वेगवेगळ्या ज्या आमचे उत्सव असतील त्याही साजरं करण्याचं काम सातत्याने त्या करत असतात. आणि मला विश्वास आहे की निश्चितपणे या ठिकाणी भुसावळमध्ये रजनीताई आणि वरणगावमध्ये श्यामलताई या निवडून आल्यानंतर या शहराचा विकास करण्याकरता प्राधान्याने भूमिका घेतील. आणि मी हे देखील सांगायला आलो आहे की हे दोन उमेदवार एकटे नाही आहेत, हे निवडून आल्यानंतर यांच्या पाठीशी संजय भाऊ आहेत, यांच्या पाठीशी गिरीश भाऊ आहेत, यांच्या पाठीशी आमचे खासदार मंत्री आहेत आणि यांच्या पाठीशी देवा भाऊ देखील आहे. देवा भाऊही या ठिकाणी पूर्णपणे या दोन्ही भगिनींना पूर्ण ताकद या ठिकाणी देणार आहे. आणि म्हणून मी तुम्हाला एवढाच विश्वास देऊ इच्छितो, आज इतक्या मोठ्या प्रमाणात ही सगळी कामं या ठिकाणी चाललेली आहे, वेगवेगळी कामं ही पूर्ण होत आहेत, पण संजू भाऊंचं सातत्याने एक आग्रह मात्र आहे की मी टेक्स्टाईल मंत्री आहे आणि माझ्या भुसावळमध्ये टेक्स्टाईल नाही, तुम्ही काहीतरी करा. आणि मध्येच गिरीश भाऊ तुम्ही भुसावळमध्ये शिरण्याचा प्रयत्न करू नका, म्हणजे तसं शिरा, तुम्ही त्या रस्त्यावरच आहात, तुम्हाला शिरावं लागेल, तुम्ही आमचे नेतेच आहात, पण तुमचा उद्योग वेगळा म्हणजे टेक्स्टाईलचा आणि यांचा उद्योग वेगळा. त्यामुळे संजू भाऊ, मी जानेवारीमध्ये डावोसला जातोय आणि डावोसहून आल्यानंतर किमान एक तरी टेक्स्टाईलचा उद्योग तुमच्या भुसावळमध्ये आणल्याशिवाय मी राहणार नाही. त्याकरता सगळा पुढाकार जो आहे हा पुढाकार मी घेईल आणि निश्चितपणे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हे सगळं काम आपण करून दाखवू. आज आपल्याला माहिती आहे दीपनगरमध्ये आपण त्या ठिकाणी एक 650 मेगावॅटचा एक नवीन प्रकल्प त्या ठिकाणी 660चा पूर्ण केला. आता संजू भाऊची मागणी आहे तिथे 800 मेगावॅटचा केला पाहिजे. आम्ही फिजिबिलिटी करतो, फिजिबिलिटी कशी येते ते आपण पाहू. पण संजू भाऊ, आजपर्यंत तुम्ही ज्या ज्या मागण्या केल्या त्या मागण्या मी मान्यच केल्या आहेत. त्यामुळे तुम्ही ज्या ज्या वेळी मागणी करता त्या त्यावेळी ती मागणी पूर्ण होते हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. मी आज या निमित्ताने एवढंच सांगणार आहे की आज मोदीजींच्या नेतृत्वात या ठिकाणी चाललेलं जे काम आहे, आपलं भुसावळचं रेल्वे स्टेशन 147 कोटी रुपये त्याच्याकरता मंजूर झाले, चकाचक रेल्वे स्टेशन त्या ठिकाणी होत आहे, मंडळातले 35 स्टेशन बदलतायत आणि मोठ्या प्रमाणात हे काम होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि मी या निमित्ताने सांगतो, हे सरकार गरिबांकरता काम करणारं सरकार आहे, महिलांकरता काम करणारं सरकार आहे. कालच आम्ही निवडून यायला 1 वर्ष पूर्ण झालं.
कालच्याच दिवशी एक वर्षापूर्वी आम्ही या ठिकाणी निवडून आलो होतो आणि मला हे सांगताना आनंद वाटतो, जेव्हा आम्ही निवडून आलो त्यावेळी लोक म्हणायचे आता हे निवडून आले, आता लाडकी बहीण योजना बंद करतील. एक वर्ष झालं योजना सुरूच आहे आणि जोपर्यंत देवाभाऊ मुख्यमंत्री आहे लाडकी बहीण योजना कोणी बंद करू शकत नाही, ही योजना सुरूच राहणार आहे. आज आपल्याला सांगताना आनंद वाटतो की गरीबाला आरोग्य सेवा मिळाली पाहिजे. महात्मा फुले जनारोग्य योजना आपण सुरू केली, 5 लाखापर्यंतचा इलाज मोफत केला. आता मागच्याच महिन्यामध्ये आतापर्यंत 1300 रोगांवर आपण इलाज देत होतो, आता 2400 रोगांना 5 लाखापर्यंतचा खर्च हा आपण मोफत देतोय. आणि त्याच्यावर 27 रोग असे आहेत की ज्या रोगांकरता 5 लाखाच्या वरचा खर्च देखील राज्य सरकारच्या वतीनं आपण करतो. आमचा प्रयत्न आहे प्रत्येक माणसाला आरोग्य मिळालं पाहिजे. आणि आता तर मोदीजींनी त्या ठिकाणी आयुष्यमान आरोग्य केंद्र दिलेलं आहे. आयुष्यमान आरोग्य केंद्र हे प्रत्येक नगरपालिकेच्या क्षेत्रात आपल्याला स्थापित करायचं आहे. त्यातनं प्रत्येकाकरता डॉक्टर आणि मोफत अशा प्रकारची औषधी ही आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. आणि म्हणून या सगळ्या योजना आपल्यापर्यंत पोहोचवण्याकरता माझी आपल्याला विनंती आहे की या ठिकाणी संपूर्ण या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाला आपण निवडून द्या. मी आमच्या साधना वहिनींचं अभिनंदन करतो. साधनाताई महाजन या बिनविरोध निवडून आलेल्या आहेत आणि आता आपल्या भुसावळवरनं रजनीताई सावकारे आहेत, वरणगाववरनं श्यामलताई झांबरे आहेत, चोपड्यावरनं साधनाताई चौधरी.